रात्री अपरात्री इव्ह सेलिब्रेट करण्यापेक्षा सकाळी 7 वाजता पारंपरिक पोशाखात दसरा साजरा करणे आम्हाला जास्त अभिमानाचे वाटते, कारण की आम्ही बालमोहनकर आहोत.
रोज एक पाऊल पुढे घडत राहावं हे आम्हाला कळतं, कारण रुजवण्याचं महत्व आम्हाला शिशु वर्गापासून मिळतं.
सरस्वतीच्या तसबिरीला नाही तर तिच्या पायांना हात लावून आम्ही पाया पडतो, कारण दसऱ्याला प्रत्येक वर्गात तिचा हसरा चेहरा आम्हाला दिसतो.
नव्या सुरुवातीसोबत जुन्या मैत्रीचा मळा अधिक जोमाने फुलतो. मैत्रीच्या मस्तीत बालमोहनचा हसरा दसरा खुलतो.
असं म्हणतात की संस्कार करावे लागतात, पण सोनेरी संस्कार घडत असतात. आपल्याला फक्त योग्य वेळी योग्य दसऱ्यात असायला हवे.
आम्हीच नाही, आजी माजी सगळेच येतात दसऱ्याला, शाळा, मैत्री आणि भेटीचा दसरा हसरा करायला.
कारण आजी असो वा माजी, आम्ही बालमोहनकर आहोत आणि हा बालमोहनचा दसरा आहे.